परंतु या जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये 4 आमदार होतील आणि ज्यावेळी 4 आमदार होतील तर त्यावेळी माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हा विधानसभेसाठी इच्छुक म्हणून उमेदवार असेल आणि भारतीय जनता पार्टीने जर तशा प्रकारची संधी दिली, कारण विद्यमान 3 आहेत ते 3 आहेतच, पण दिली तर आमच्यासारखा माझ्यासारखा सुद्धा कार्यकर्ता संधीची वाट पाहत आहे आणि भारतीय जनता पार्टी अशी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. मला खात्री आहे की मग राणेसाहेब असतील, म्हणजे मोठे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील आणि निलेश राणे साहेब सुद्धा, सगळे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतील अशी माझ्या अपेक्षा आहे. परंतु हे जरी असलं तरी मला माहिती आहे यानंतर 2026 नंतर आरक्षण पद्धती म्हणजे ज्या प्रकारे जिल्हा परिषद आरक्षण आहे पंचायत समिती, तशा प्रकारचं लोकसभा आणि विधानसभा आरक्षण होईल आणि काय होईल त्याचे चित्र कशा प्रकारे सांगता येणार नाही. परंतु एक निश्चित मला माहिती आहे की आगामी काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किमान 4 आमदार असतील आणि हे 3 आमदार तर आहेतच, तिथे माझा प्रश्न आहे, पण चौथा जो आमदार कोण असेल त्या माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता इच्छुक आहे अशासाठी की भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि अनेक मी आमदार पाहिले की ते सर्वसामान्य कार्यकर्ता न्याय देते आणि तुमच्या माध्यमातून आता ते प्रेस समोर जावं. मला माहिती आहे की त्याच्यामध्ये काय होईल. आपण आता अशा प्रकारे इच्छा व्यक्त केल्यानंतर अनेक लोक अजून ताकदीने प्रयत्न करतील, म्हणजे माझ्या गावागावापासून सुरुवात करतील हे मला माहिती आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी, कार्यकर्त्यांना न्याय देईल आणि आगामी काळात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारे आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.